पहा चांदूर तालुक्याचा वरखेडे नामे ग्रामाचा आडकुजी नामे संत साचा गेला याच वाटेने. आडकुजींचं चरित्रही आपण अभ्यासले. मुऱ्हा गावचे संतरत्न झिंगराजी ते होय जाण, तेवी नागपूरचे ताजुद्दीन भक्ती मार्गासी चाहते. या अवघ्या संतांचे आचरण भिन्न प्रकाराचे, परी अधिकारी कैवल्याचे ते बैसले होऊन. मार्ग असो कोणताही त्याचे मुळी महत्व नाही, जो मुक्कामास जाई त्याचे कौतुक करणे असे. किती चपखल मेख मारून ठेवले याच्यामध्ये की मार्ग असो कोणताही, कुठलाही मार्ग घ्या, कर्ममार्ग, भक्तिमार्ग, योग मार्ग, त्याचं काही फारसं महत्व नाही. तुम्ही त्याचं आचरण कसं करता त्याला महत्व आहे. आणि महाराज पुढे म्हणतात की त्याचं मुळीच महत्व नाही, जो मुक्कामास जाई त्याचे कौतुक करणे असे. मुक्कामाला कधी जाल तर त्या तिन्ही मार्गांचं प्रखरतेने आचरण कराल तेव्हाच मुक्कामाला जाल ना, आणि मग तेव्हाच कुठेतरी ते ज्ञान दिसायला लागेल गेलं. आम्ही ही भावंडे सारी, जी आता संत मंडळी किंवा जे त्यांनी भक्तिपंथ, कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग, योग मार्ग या तिन्ही मार्गांमधले जे पाईक होऊन गेले त्या सगळ्यांचं वर्णन महाराजांनी केलंय. त्यांच्याबद्दल आणि स्वतःबद्दलही महाराज म्हणतात की आम्ही ही भावंडे सारी येतो झालो भूमीवरी, कैवल्याच्या मार्गावरी भाविक आणून सोडावया. जे ज्याला आवडेल तिकडे तो जाईल आणि मोक्षरूपी भोगेल फळ त्या त्या पंथा आचरून. आता नको पुसूस काही. आता हा एवढा बोध बाळाभाऊला केल्यानंतर महाराज म्हणतात की आता नको पुसूस काही, काही विचारू नको आता. हे न कोणा सांगे पाही, आणि हे कोणाला सांगत बसू नको, कारण त्याची चेष्टा मस्करी होण्याचीच चान्सेस जास्ती आहेत. कारण मुळातच लोकांना हे असलं काही पटत नाही, काही पण सांगताय, तुमचे गुरु सांगतायत, तुम्ही सांगताय, असं कधी अस असं कधी असतंय का, असं म्हणून कुचाळक्या करणाऱ्या माणसांची कधीही कमी नव्हती, कधी नसणारे आणि भविष्यातही कधी कमी उरणार नाही त्या लोकांची. तर हे न कोणा सांगे पायी, हा जो एवढा तुला बोध केला, हे जे तत्वज्ञान सांगितलं, याच्यापेक्षा खूप काही महाराजांनी त्याला त्यावेळेला बोध केलेला असावा. पण इथे दासगणूंनी काव्याच्या मर्यादेमध्ये त्यांना जेवढं ते मांडता येईल तेवढं त्यांनी दासगणूंनी उघड करून सांगितलेलं आहे. जे बाळाभाऊला ज्ञान, बाळाभाऊला ज्ञानच दिलं की महाराजांनी त्या दिवशी. म्हणजे थोडक्यात त्याचा मुक्काम जो ठराविक ते त्याला त्या स्थानाला पोचवायचं होतं मुक्कामाला, ते ह्या निमित्ताने महाराजांनी त्याला ज्ञानाच्या गावापर्यंत बाळाभाऊला नेऊन पोचवलं. असा याचा सरळ सरळ अर्थ होतो, कारण त्याला बोधच मुळी करतायत, तत्वज्ञान सांगतायत, गूढवाद सांगतायत, अद्वैत वेदांत सांगतायत, द्वैत म्हणजे काय तेही सांगतायत, मार्ग कोणते सांगतायत, ज्ञान म्हणजे काय तेही सांगतायत. मग हे सगळं जेव्हा सद्गुरू समर्थ सद्गुरू शिष्याला सांगतो तेव्हाच तो त्याला त्या मुक्ती मार्गाच्या जवाहिर्याकडे घेऊन जात असतो ना, आपल्या बोटाला धरूनच. बाळाभाऊच्या बाबतीत महाराजांनी तसंच केलं. म्हणून ते त्याला सांगतायत की आता नको पुसूस काही, द्यायचं होतं तुला ते सगळं दिलं. हे न कोणा सांगे पाही, निवांत बसू दे या ठाई, पिसेपणाच्या पासोडीने. म्हणजे ही पिसेपणाची जी पासोडी महाराजांनी पांघरली होती, वेड पांघरलं होतं, तेच पांघरून आता मला बसू द्या असं बाळाभाऊला सांगतायत. ज्याची निष्ठा बसेल वा जो माझा असेल त्याचेच कार्य होईल, इतरांची ना जरूर मला. ज्यासी अनुताप झाला ब्रह्मज्ञान सांगणे त्याला, उगीच तार तरकटी वात्रटाला स्फोट त्याचा करू नये. कोणी काही म्हणोत आपण असावे निवांत, तरीच भेटे जगन्नाथ, जगद्गुरु जगात जगतात्मा. असं महाराजांनी सांगितलं. किती स्वच्छ उलगडून सांगितले. अरे या मार्गामध्ये त्रास देणाऱ्यांचीच संख्या खूप आहे तुम्हाला सर्वसामान्य जगतात. मग ते काही म्हणू देत तुम्हाला, तुम्हाला वेडा म्हणू देत, फुकट गेलेला म्हणू देत, तुम्हाला भ्रष्ट म्हणू देत, तुम्हाला आचरट म्हणू देत, बावळट म्हणू देत, मूर्ख म्हणू देत, गाढव म्हणू देत, कोणी काही म्हणू देत, आपण तिकडे दुर्लक्ष करायचं असतं. आपण आपला रस्ता निर्धाराने चालायचा असतो, हेच महाराजांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. कोणी काही म्हणत आपण असावे निवांत, तरीच भेटे जगन्नाथ, जगद्गुरु जगतात्मा. ऐसा उपदेश ऐकिला बाळाभाऊंच्या नेत्राला, प्रेमाश्रूंचा लोटला, पूर तो न आवरे त्या. अष्टभाव दाटले, शरीरा रोमांच उठले, वैखरीचे संपले, काम तेणेच सहजची. आता मगाशी पाहिलं आपण की आनंदाचा महावृक्ष आतमध्ये सळसळायला लागल्यानंतर वैखरीचं काम उरलंच कुठे, वाणी वाचा ह्यांचं काम उरलंच कुठे, काय बोलायचं आणि कोणाला काय सांगायचं. महाराजांनी सांगितलंय कोणाशी काही बोलूच नकोस, मी पिसेपणाच्या पासोडीने इथं बसलोय, तू शांत निवांत आपल्या स्थानी राहा, मी सांगितले त्या मार्गाचा अवलंब कर. आणि अवलंब कशासाठी करायचा आहे, तर मुक्कामाला तुला मी पोचवलंय, पण तो मुक्काम सुद्धा स्थिर असला पाहिजे. तिथून दुसरीकडे कुठे जाण्याची इच्छा होता कामा नये. याच्यासाठी महाराज सांगतायत शांत निवांत तिथेच बसून राहा.
अष्टभाव दाटले शरीरा रोमांच उट उमटले, वैखरीचे संपले काम तेणे सहजची. मौनेच केला नमस्कार श्री गजानन साधू थोर, वऱ्हाड प्रांताचा उद्धार करावयासी अवतरला. हे त्यांना जेव्हा साक्षात्कार बाळाभाऊंना हा झाला की नाही, तोच तर सगळ्यात आयुष्याला उद्धरून नेणारा साक्षात्कार आहे. म्हणजे आपणासारखे करती तात्काळ, त्याच पद्धतीने ह्या क्षणी बाळाभाऊंना सुद्धा महाराजांनी त्यांच्या नकळत स्वतःसारखंच बनवलं सद्गुरूंनी. आपणासारखे करती तात्काळ हे बाळाभाऊंच्या बाबतीत त्यावेळेला अक्षरशः सिद्ध केलं आणि बाळाभाऊंनाही नंतर इतका काही अधिकार प्राप्त झाला, पारमार्थिक अधिकार. आणि बाळाभाऊ हे महाराजांच्या पश्चात त्यांच्या गादीवरती बसले, म्हणजेच त्यांची गादी बाळाभाऊंनी सांभाळली. आता गादी याचा अर्थ काय, तर त्यांचं जे पद आहे महाराजांचं, म्हणजे जी पोझिशन आहे आपण म्हणू महाराजांच्या नंतर, हल्ली आपण म्हणतो ना, म्हणजे हल्ली या कमर्शियल गुरूंच्या बाबतीत पण लोक म्हणतात नेक्स्ट कोण आहे बाबा, म्हणजे नेक्स्ट म्हणजे काय, तर त्यांचं त्यांची धुरा सांभाळणारं नेमकं कोण आहे याची चौकशी लोक आधी करतात. हं. म्हणजे गुरु हयात आहेत तरी लोक आधी ही चौकशी करतात, who is the next person. कशासाठी? म्हणजे तुम्हाला तो आहे तो कधीतरी जाणार आहे हे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग ते तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही पुढची तजवीज करता का, who is the next person. म्हणजे उत्तराधिकारी कोण ह्याच्या चौकशा गुरु हयात असताना होतात, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही मोठं. आणि मग उत्तराधिकाऱ्याच्या मागे लागणारी कितीतरी माणसं असतात, पण गुरु कधीही स्वतःच्या हयातीमध्ये शक्यतो, शक्यतो हा शब्द लक्षात ठेवा, कधीही आपला उत्तराधिकारी जाहीर करत नाही. क्वचित प्रसंगी असं होतं किंवा लिहून ठेवलं जातं की माझ्या पश्चात हा उत्तराधिकारी असेल, किंवा काही मंडळींना, काही गुरूंना असं वाटतं की माझा कोणीही उत्तराधिकारी नाही, मी कोणालाहीच निवडलं नाही. आणि मग काही जणांनी असंही सांगितलंय की माझ्या पश्चात जर कोणी मी उत्तराधिकारी म्हणून जर पुढे पुढे नाचायला लागला तर त्याला वेळीच बाजूला करा. किंवा असंही हल्ली लोक सांगतात की ते माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला स्वप्न दृष्टांत देऊन सांगितलं की माझा उत्तर उत्तराधिकारी तूच असशील. हल्ली महाअवतार बाबाजींच्या नावे क्रियायोगाची दीक्षा देणारे आणि क्रियायोगाचा पुरस् पुरस्कर्ता असलेल्या अशी डिंग मारणारे अनेक गुरु गल्लीबोळात निघाले. त्या प्रत्येकाचं एकच सांगणं असतं, अहो आम्हाला महाअवतार बाबाजींनी स्वप्न दृष्टांत देऊन आदेश दिलेला आहे की तू दीक्षेचं काम कर, दीक्षा द्यायचं काम कर. असे गल्लीबोळात अनंत लोक फोफावलेले आहेत. मग सगळीकडे सगळीकडे हे जे पीक आलंय ना अनाचाराचं, ते रोखायचं कसं? पण ज्याचं त्याला जेव्हा अनुभूती येते त्यावेळेला तो आपोआप त्या माणसापासून बाजूला होतो. मग ह्याच्यामधले जे खरे अधिकारी आहेत ते म्हणतात की आमच्या नंतर जर कोणी सांगत आलं की यांनी मला स्वप्न दृष्टांतात सांगितलं की आजपासून तू माझा उत्तराधिकारी, तर त्याला हाकलून द्या तिथून, त्याचं साम्राज्य निर्माण करू नका, मी कोणाचीही नेमणूक केलेली नाही, हे सुद्धा गुरु सांगतात. मग हे जेव्हा असतं की नाही तिथे, तर मग उत्तराधिकारी, गादी गादीवरती बसण्याचा अधिकार वगैरे वगैरे हे गुरूंनी प्रदान केलं तरच असतं. आपण त्याचा मोह किंवा त्या गादीचा लोभ कधीच धरायचा नसतो, तो पतनाचा मार्ग आहे, एवढं प्रत्येकाने लक्षात ठेवावं. मग बाळाभाऊंचा अधिकारच मोठा होता. महाराजांनी स्वयंस्फूर्तीने त्यांना काही सांगितलं नाही की तू माझ्या गादीवर बस नंतर किंवा माझा उत्तराधिकारी म्हणून काम कर, सांगितलं नाही. ते सहज भावाने घडत गेलं आणि लोकांनीही ते मान्य केलं त्यावेळेला, कारण लोकांना माहित होतं बाळाभाऊंचं एकंदर चरित्र काय आहे, बाळाभाऊंची निष्ठा काय आहे, प्रीती काय आहे, हे सगळं लोकांना माहित होतं आणि जाणकार लोक होतेच की, सगळेच काही फालतू माणसं नव्हती त्यावेळेला, किंवा आजही सगळी काही फालतू माणसं नसतात, जाणकार आजही आहेत, जाणकार भविष्यामध्ये सुद्धा असणार आहेत. कारण जाणकार असल्याशिवाय ही जी भोंदूंची मांदियाळी भरलेली आहे त्याला बेसन घालणार असेलच कोण मग, जाणकार जर नसतील तर. म्हणून जाणकार जशी जाणकारांची फळी निर्माण केली जाते तद्वतच ती भोंदूंची फळी पण असते. समाजामध्ये हा ताणाबाणा, ही रसिक हेच कायमच चालू राहणार, कारण अध्यात्म हे विकाऊ बाजारू चीज आहे असा काहीतरी विचित्र वेडगळ समज आज सगळीकडे फोफावलेला असल्या कारणाने हे सगळं निर्माण झालेलं आहे. असं महाराज म्हणतात तसं की हा काळाचा महिमा आहे, त्याबद्दल आपण काही हस्तक्षेप करू शकत नाही. पण आपण आपल्यासाठी निदान काय निवडावं आणि काय घेवा घ्यावं, स्वीकारावं आणि काय स्वीकारू नये एवढं तारतम्य बाळगलं तरी पुष्कळ झालं, असं ह्या बोधामधनं कळतं. मग बाळाभाऊ मौन धरून राहिले आणि नंतर त्यांचं महाराजांच्या नंतर त्यांचं जे काही गादी त्यांनी स्वीकारली ते फार मोठं कार्य नंतर घडलं. आता पुढच्या कथेकडे वळूया. ही कथा नाहीये, ह्या छोट्या छोट्या उपकथा आहेत त्याच्यामध्ये. की साळूबाई नावाची एक असे कण्व शाखेची, ती होती महाराजांची मनापासून भक्तीण. तिला महाराज एके दिनी आयशापरी वदले वाणी, डाळ पीठ घेऊनी स्वयंपाक करी अहोरात्र.
जे येतील तयांना साळू घाल भोजना, येणेच तू नारायणा प्रिय होशील निसंशय. ती साळूबाई मठात आहे अजूनपर्यंत, म्हणजे दासगणू महाराजांनी जेव्हा हे लिखाण केलं तोपर्यंत त्या साळूबाई त्या मठामध्ये होत्या. ती साळूबाई मठात आहे अजूनपर्यंत, जी वैजापूरची आहे सत्य, मायेर वाडे घोडे तिचे. आता हे साळूबाईला ही सेवा का सांगितली की येईल जाईल त्याला डाळपीठ घेऊन अहोरात्र स्वयंपाक करायचा, कोणालाही कधीही विनमुख पाठवायचं नाही, उपाशी पाठवायचं नाही, आणि ह्याच तुझ्या कामामुळे तू भगवंताला प्रिय होशील असा महाराजांनी तिला प्रत्यक्ष आशीर्वाद दिला. अन्नपूर्णेचं देणंच जणू काही महाराजांनी तिच्या पदरात टाकलं आणि तिला त्या पद्धतीने ते काम करायला सांगितलं. तिनेही ते निष्ठेने शेवटच्या श्वासापर्यंत ते काम साळूबाईंनी केलं. मग असं हे छोटस उपकथानक आहे याच्यामधलं. मग याच्यातनं सुद्धा केवढा बोध आहे की ज्याला जे उचित आहे त्याला तेच सांगितलं. साळूबाईला असं सांगितलं नाही, तू कर्म मार्ग आचर, तू भक्ती मार्ग आचर, तू योग मार्ग आचर, तुझं काम हे आहे. येईल जाईल त्याला त्याचा आतला जो आत्माराम आहे तो तृप्त करणं हेच तुझं काम आहे. हे जेव्हा महाराजांनी सांगितलं तेव्हा त्या पद्धतीने निष्ठेने तिने ते केलं. प्रल्हाद बुवा जोशाला होता कृपेचा योग आला, तो न तया फलद झाला तयाची या दुर्दैवे. म्हणजे अशी पण काही माणसं होती की कृपेचा योग येऊन सुद्धा त्यांच्या दैववशात ते नसल्यामुळे त्यांना त्याच्यातनं काही मिळालं नाही. त्याच्यामध्ये प्रल्हाद बुवा जोशांचं एक नाव आहे याच्यामध्ये. खामगावच्या सान्निध्यासी जलंब गाव परियेसी, त्या गावचा रहिवासी तुळशीराम एक असे. पुत्र या तुळशीरामाचा आत्माराम नावाचा होता तैलबुद्धीचा, वेदाध्ययनी प्रेम ज्याचे. हा धर्मपीठ वाराणसी जी भागीर भगीरथीच्या जी भागीरथीच्या तटाकाशी तेथे गेला अध्ययनासी वेद वेदांग स्मृतीच्या. प्रत्यही भागीरथीचे स्नान, म्हणजे हा आत्माराम जो गेला तिथे वेदविद्या शिकायला, तर प्रत्यही भागीरथीचे स्नान म्हणजे रोज गंगा स्नान, माधुकरीचे सेवी अन्न, गुरु गुरुगृहाते जाऊन करी अध्ययन श्रुतीचे. श्रोते विद्यार्थी ना तरी अध्ययना जाती देशावरी, म्हणजे परदेशी जातात किंवा आणखीन कुठे जातात, शिकण्याऐवजी परोपरी करू लागती चैन ते. आता हे काय दृष्टांत झाला होता का दासगणू महाराजांना? आज आपण हीच परिस्थिती बघतो.
परदेशात मुलं शिकायला जातात, किती यशस्वी होतात ह्या संशोधनाचा विषय आहे. कारण दासगणू महाराज म्हणतात इथे की श्रोते विद्यार्थी ना तरी अध्ययना जाती देशावरी, शिकण्याऐवजी परोपरी करू लागती चैन ते. चैनी माझी गुंतल्या मन, मग कशाचे अध्ययन, बिरुड आंब्या लागून लागता नाश रसाचा. किती वेगवेगळ्या उपमा दिलेल्या आहेत. बिरुड म्हणजे काय, तर आतमध्ये जी जाळी होते आंब्याला, लासा आंबा म्हणतात त्याला, कोणी खाटा आंबा म्हणतात, वेगवेगळे म्हणतात त्याला काही, ते कोणी नासका आंबा म्हणतात. ते वास्तविक नासलेलं नसतं, ते बिरुड म्हणजे ती आतमध्ये महाउष्णतेने आंब्याला जर जास्ती हीट लागली तर ती जाळी निर्माण होते, ती बिरुड. मग त्याच्या त्या आंब्याचा रस कसा निघणार, ते बिरुड त्या रसामध्ये येणारच नाही, कारण तो आंब्याचाच भाग आहे आतमध्ये. मग बिरुड आंब्या लागून बिरुड आंब्या लाग लागून लागता नाश रसाचा, आत्माराम नव्हता त्यापरी. विवेक संपन्न सदाचारी, विद्या अवघी करून पुरी, आला निज देशाते. खामगावाला आला ना. मग स्वदेशी येता शेगावासी, गेला असे अतिहर्षी, हजेरी ती द्यावे अशी श्री गजानन महाराजांना. आता एवढा आपण शिकून आलोय, तो थोडासा तरी कुठेतरी आतमध्ये अहंकार निर्माण झालेलाच होता ना, की मी वेदविद्येत पारंगत होऊन आलेलो आहे, काशीला जाऊन खडतर साधना करून मी ती विद्या मिळवलेली आहे. थंड पाण्याचं स्नान त्रिकाळ, कधी कुठलाही ऋतू असेल त्या ऋतूमध्ये सुद्धा माधुकरीचं अन्न सेवन करून गुरु गुरुगृहामध्ये पडेल ते काम पडेल ती गुरूंची सेवा करून मी अध्ययन केलेलं आहे, वेदविद्येमध्ये मी पारंगत झालोय, हे जेव्हा मनामध्ये निर्माण झालं आणि मग ते महाराजांकडे हजेरी द्यायला गेले आत्माराम. तो वेदविद्येचा जाणता कोण? आत्माराम. गजानन केवळ ज्ञान सविता, आत्माराम वेद म्हणता कोठे कोठे चुकत असे, त्या चुकीची दुरुस्ती करू लागले सद्गुरु मूर्ती. आत्मारामाचे संगती वेद म्हणती महाराज. ऐकता त्यांचे वेदाध्ययन, तन्मय होती विद्वान, न होय सराफा वाचून किंमत त्या हिऱ्याची. शेवटी समर्थांचे पाशी आत्माराम राहिला आदरेसी, मधु टाकून मक्षिकेसी जाणे कैसे आवडेल. प्रत्यही सेवे कारण यावे त्याने जलम बाहून. जलम म्हणजे खामगाव जवळ हे गाव आहे तिथे. चुकविला ना एकही दिन, ऐसा एकनिष्ठ भक्त तो.
समर्थांच्या पश्चात हाच होता मठात पूजा अर्चा करण्याप्रत सद्गुरूंच्या समाधीची. मोबदला न घेता भली एकनिष्ठ सेवा केली. आत्मारामाच्या बाबतीत आपण विचार बोलतोय. शेवटी त्यांनीच अर्पिली इस्टेट आपली महाराजा. इस्टेट अल्पसाचार, एक जमीन एक घर, येथे न दृष्टी किमतीवर देणे आहे भाग पहा. मग इस्टेट अर्पण केली, सगळंच केले, म्हणजे थोडक्यात आत्मारामाच्या बाबतीत सुद्धा निरीच्छा हा जहागीर गाव गजानन महाराजांनी त्यांना प्रदान केलेला होता. त्या पोटीच त्यांनी हे सगळं केलं की नाही तर कोण अशी इस्टेट द्यायला बसलाय सद्गुरूंना, कोणी देणार नाही. क्वचित कोणीतरी विरळा असेल, तसे हे आत्मारामाने ते दिले. इस्टेट अल्पसाचार, एक जमीन एक घर, येथे न दृष्टी किमतीवर देणे आहे भाग पहा. भिल्लिणीने रामाला, आता उदाहरण काय दिले, भिल्लिणीने रामाला बोरे देऊन वश केला, तैसाच प्रकार हाही झाला, म्हणून केले वर्णन. आता हे आत्मारामाचं उपकथानक झालं. त्याच्यानंतर स्वामी दत्तात्रय केदार, ही सगळी माणसं महाराजांजवळ आलेली माणसं आहेत, भक्तगण आहेत, मुमुक्षु आहेत, श्रद्धाळू आहेत, प्रेम निर्माण झालेली माणसं आहेत. त्यातले स्वामी दत्तात्रय केदार दुसरा नारायण जामकर, निव्वळ दुधाचा ज्याचा आहार तो दुधाहारी बुवा, ऐसे श्रोते तिघे जण, स्वामींचे भक्त निर्वाण. निर्वाण म्हणजे एकनिष्ठ भक्त, ज्यांनी आपुले तन मन समर्थ समर्थ चरणी अर्पिले. आता ह्या सगळ्या उपकथा आपण ऐकल्या, कथानका ऐकली. आता ह्याच्यानंतर आणखीन फारच सुरस कथा या अध्यायामध्ये आहेत. त्या कथांचा आढावा आपण पुढच्या भागात घेऊ. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.